माझ्या मते या सगळ्यांचा अर्ज जो आहे तर प्राथमिक शिक्षणामध्ये हिंदी सक्तीचं करू नये पाचवीच्या नंतर हिंदी शिकायला काही हरकत नाही हिंदी देशातला एक मोठा वर्ग हिंदी भाषा बोलतो आणि त्यामुळं हिंदीला एकदमच त्याज ठरवायचं कारण नाही पण हे जरी खरं असलं तर मुलांच्या एका विशिष्ट वयामध्ये भाषा किती अस्वस्थात तो करू शकेल त्याच्या किती भाषेचा लोट टाकावा लागेल याचा विचारसुद्धा करावा लागेल तो लोट टाकला आणि मातृभाषा ही बाजूला पडली तर हे योग्य नाही आणि म्हणून पाचवीपर्यंत हिंदी भाषेच्या संबंधीचा हक्त सरकारने सोडावा त्या ठिकाणी मातृभाषा हीच महत्त्वाची अस पाहिजे आणि त्याच्यानंतर कुठं जे काही करायचं असेल ते फाशीच्या नंतर कुटुंबाचे लोक त्याचा निर्णय घेते त्याला आमचा विरोध नाही पण आत्ता जे बाकीचे सगळे लोक जे बोलतात त्याचा ठाकरे बंधू त्यांच्या मी स्टेटमेंट आता बघितलं ते काही चुकीचं नाही त्या स्टेटमध्ये कोणत्या स्टेटला हिंदी आणि हवी आणि आहे ह्या दोन्ही गोष्टी सांगितले आणि त्यामुळं त्यानिमित्तानं महाराष्ट्रातले मराठी भाषिक एकत्र येत असतील भूमिका घेत असतील तर मातृभाषेच्या दृष्टीनं चांगली गोष्ट ठाकरे साहेबांनी सहा तारखेला मोर्चा आयोजित केलेला आहे सर्व पक्षीय लोकांना नेत्यांना बोलवलेली तुमची काय भूमिका मला आता तुम्ही सांगताय आम्हाला काही कुणी सांगितलं नाही हा विषय कुणी एकदा राजकीय पक्ष सामूहिक निर्णय घेऊ शकत नाही त्यांनी असंही सांगितलं असलेले ऐकलं की आम्ही अन्य पक्षांशी होणार त्यांना बोलून द्या पाटणकर गट बीजेपी मध्ये गेलाय इकडे शशिकांत शिंदे साहेब आपल्या नेहमी असतात त्यांच्या आपण काही मोठ्या जबाबदारी देणार का कारण गेले काही दिवस तशी चर्चा सुरू आहे बाकरी पिण्याच्या साहेब भास्कर जाधव नाराज असल्याची चर्चा सुरू आहे त्यांनी एक स्टेटस ठेवलं होतं दिव्यात तेल हे जळायच्या आधी घालतात दिवा विजल्यावर घालून घालत नाहीत अशा प्रकारचे स्टेटस ठेवलं नाराज असल्याची चर्चा सुरू आहे मला भास्कर जाधव हे जवळून घ्यायचे विचाराने स्पष्टच आहे एखाद्या गोष्टीवर नाराजी असते ऐकायला माहिती पण भास्कर जाधव यांचं योगदान विधिमंडळात उत्तम आहे ते प्रभावी विरोधी पक्ष म्हणून उत्तम काम करतात हा आमचा अनुभव आहे आणि ते एखाद्या गोष्टी असतील पण तत्व ते कधी सोडणार नाही